असे सहा wallpaper आहेत जे तुम्ही तुमच्या घरात लावले तर तुमच्या घरात सुद्धा पैशांची आवक वाढू शकते. श्रीमंत लोकांच्या घरात ना या सहापैकी एक तरी wallpaper असतोच असतो. वास्तुशास्त्रानुसार हे wallpaper घरात सुखसमृद्धी घेऊन येतात असं मानलं जातं. कोणते आहेत ते wallpaper, कोणत्या दिशेला लावायला हवेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, घरात wallpaper लावणं या मागचं कारण घराचं सुशोभीकरण एवढंच नसतं बरं का, तर त्या छायाचित्राचा अर्थात त्या पिक्चरचा आपल्या घरात सकारात्मक प्रभाव पडावा, आपल्या वास्तूवर सकारात्मक परिणाम व्हावा, घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जावी असं सुद्धा असतं, असं vastushastra सांगतं. मात्र त्यासाठी wallpaper ची निवड करताना मात्र अगदी चोखंदळपणे करायला हवी. आणि मग कोणते wallpaper आहेत जे तुम्ही तुमच्या घरात लावले असता घरात सकारात्मक ऊर्जा येईल, तेच आता आपण जाणून घेणार आहोत. श्रीमंतांच्या घरी आपल्याला जावंसं वाटतं, त्यांचं घर, सजावट, सुशोभीकरण या गोष्टी पाहून आपल्यालाही आपल्या बजेटनुसार थोडंफार तरी घर सजवावं असं वाटतंच. पण हे करत असताना वास्तुशास्त्राचा विचार झाला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, घरात सकारात्मक लहरींचा परिणाम सुबत्ता घेऊन येतो. आता बघूया कोणतं wallpaper घरात सुबत्ता घेऊन येतं. सगळ्यात पहिलं wallpaper म्हणजे भगवान बुद्ध. एखादा शांत डोह असावा तसं भगवान बुद्ध यांच्या चेहऱ्यावरील भाव सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे आहेत. म्हणूनच श्रीमंतांच्या घरात भगवान बुद्धांचं छायाचित्र किंवा मूर्ती पद्मासनात विराजमान झालेली दिसते. डोळे बंद, शांत मुद्रा, स्मितहास्य पाहून आपलंही मन शांत होतं. भगवान गौतम बुद्धांची ही प्रतिमा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, मनशांती घेऊन येते, यात शंकाच नाही. त्यानंतरचं wallpaper आहे धावणारे सात घोडे. पांढरे शुभ्र सात घोडे घरात धावतायत असं wallpaper तुम्ही तुमच्या घरात लावलं तर घरात सकारात्मकता येते. सूर्यदेवांच्या रथाला सात घोडे आहेत, जे सात वारांचं प्रतीक आहेत. त्यावर स्वार होऊन सूर्यदेव येतात. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार सात धावणाऱ्या घोड्यांचं छायाचित्र लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे आर्थिक भरभराट होते आणि करिअरमध्ये सुद्धा उत्तम प्रगती होते. आर्थिक समृद्धी वाढवणारं आणखीन एक wallpaper आहे आणि ते आहे कमळाचं wallpaper. तळ्यात उमललेलं कमळ पाहून जितकं मन प्रसन्न होतं तेवढंच घरामध्ये सुद्धा प्रसन्नता निर्माण होते. कमळाचं छायाचित्रही मनशांती देतं. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी कमळाचं छायाचित्र, कमळाचं wallpaper तुम्ही तुमच्या घरात लावू शकता.
त्यामुळे आर्थिक समस्याही दूर होतात असं मानलं जातं. त्यानंतर आणखीन एक wallpaper आहे जे घरात सुखसमृद्धी घेऊन येतं आणि नेत्रांनाही सुख देतं, ते म्हणजे मोर. मोराचं चित्र. अनेक रंगांनी युक्त असलेला मोर नेत्रसुखच नाही तर आनंदही देतो. मोराचे दर्शन जेव्हा आपण रानावनात जाऊ तेव्हाच घेऊ, नाही का? पण vastushastra सांगतं की घराच्या भिंतीवर मोराचं चित्र किंवा प्रतिमा लावली असता तुमचे आयुष्यही विविध रंगांनी रंगून जाते, आर्थिक स्थैर्य लाभून आयुष्यात नवीन रंग येतो. घरात पैशाचा ओघ सतत राहावा असं वाटत असेल तर आणखीन एक छायाचित्र, आणखीन एक wallpaper तुम्ही तुमच्या घरात लावू शकता, ते म्हणजे धबधब्याचं चित्र. धबधबा प्रत्यक्ष अनुभवणं जितकं आनंददायी तेवढंच त्याचं wallpaper सुद्धा घरात लावलं असता मन प्रसन्न होतं. धबधबा हे वाढत्या सुबत्तेचं लक्षण आहे. हे चित्र लावल्याने घरात चहूबाजूंनी आर्थिक लाभ होतात आणि घरात लक्ष्मी वास करते असं मानलं जातं. मंडळी, उंचच उंच शिखरं तुम्हाला प्रगतीची तुमच्या आयुष्यात गाठायची असतील तर सुंदर अशा पर्वत रांगांचं चित्र सुद्धा तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. तुमचं ध्येय शिखर गाठायचं असेल तर आपल्या डोळ्यांसमोर त्याची आठवण करून देणाऱ्या पर्वतरांगांचे छायाचित्र लावा. पर्वत जसे अचल असतात तसंच तुमची कीर्ती, संपत्ती यांनाही त्यामुळे स्थिरता प्राप्त होते. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार सकारात्मकता देणारी ही सहा चित्र आहेत. यापैकी कुठलाही एक wallpaper तुम्ही तुमच्या घरात लावू शकता आणि घर सजवू शकता. त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा त्यामुळे येणार आहे. आता यापैकी कुठलाही wallpaper तुमच्याकडे आधीच असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे सुद्धा नक्की सांगा.
मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.